नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खरवस. तर खरवस कसे बनवतात ते आपण बघूया. हे मी म्हशीचे चिकाचे दूध घेतलेले आहे. हे चिकाचे दूध आहे, हे किमान आपले 1 लिटर दूध आहे. आता आपण याचं खरवस बनवणार आहोत. तर खरवस बनवण्यासाठी हे 1 लिटर दूध घेतलेले आहे, म्हणून आपण त्याच्यात ते नुसत्याच दुधाच्या कडक होतात म्हणून आपण त्याच्यात थोडं पाणी घालणार आहोत, किमान 100 ml. मी आता याच्यात 100 ml पाणी घालून घेतलेले आहे. आता आपण खरवसमध्ये साखर टाकणार आहोत. जर आपण अशी साखर टाकली तर ती लवकर विरघळत नाही आणि जेव्हा आपण खरवस ठेवले तेव्हा ती साखर खाली बसून राहते, वरच्या पाटोड्या आपल्या फिक्या येतात आणि खाली साखर राहून जाते. म्हणून मी काय करणार आहे, साखरला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर आपल्याला आता साहित्य घ्यायचे आहे खरवस बनवण्यासाठी. तर मी हे खोबरे कापून घेतलेले आहे एवढे, ते खोबरेसुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. हे वेलदोडे घेतले आहेत, वेलदोडेसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये साखरबरोबर बारीक करायचे आहेत. आणि वरून आपल्याला खरवसवरती टाकण्यासाठी मी हे केसर घेतलेले आहे, हे आपल्याला नंतर टाकायचे आहे. पण आता आपण अगोदर हे सर्व मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी आता हे 4-5 वेलदोडे घेतलेले आहेत. हे वेलदोडे मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे साखरबरोबर. जर का आपण हे एवढे वेलदोडे बारीक केले तर ते बारीक होत नाही, म्हणून आपण साखरमध्ये बारीक करून घेऊया. साखरमध्ये एकदम बारीक होऊन जातात, म्हणून मी साखरमध्येच बारीक करून घेणार आहे. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊ. साखर आणि वेलदोडे अगदी बारीक झालेले आहेत. आता मी आपण ह्या आपल्या दुधात टाकून घेते आहे. आता आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यात हे खोबरे आणि साखर हेही मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे, की जेणेकरून ते जाडही राहणार नाही आणि आपल्याला त्याचा स्वादही छान लागेल. आता मी हेही मिक्सरला काढून घेणार. आता आपले खोबरे आणि साखर बारीक झालेले आहे. तुम्ही बघू शकता खोबरेसुद्धा आपले खिसल्यासारखं झालेलं आहे आणि साखरही बारीक झालेली आहे. आता मी हे सुद्धा याच्यात टाकून घेणार आहे. हे साधारणतः 1 लिटरला 300 ग्राम एवढी साखर बरोबर होते. जर गोड खाणार असले त्यापेक्षा जास्त टाकू शकता, ज्यांना जास्त गोड आवडत नाही ते कमी टाकू शकतात. आता मी हे टाकून घेतलेले आहे आणि मी असं या प्रकारे ह्या दुधाला ढवळून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपली साखर पूर्ण विरघळून जाईल.
आता आपण आपले खरवस ठेवणार आहोत. तर मी आता हे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे आपलं पाणी आता उकळायला लागलेलं आहे. तर आपण याच्यावर आता थाट ठेवूया. मी हे खरवस थाटात करणार आहे. जर का आपण कुकरच्या डब्यात केलं खरवस तर ते खूप जाडसर येते, ते एकदम जाडसर असं छान लागत नाही, म्हणून मी थाटात ठेवणार आहे. थाटात ठेवल्याने अगदी ते आपल्या याच्या आपल्या पेढेच्या वड्या असतात ना त्याप्रमाणे येतात, म्हणून मी थाटातच करणार आहे. कुकरमध्ये अगदी जाड ते चांग लागतही नाही आणि दिसतही नाही. आपल्या थाटातच आपण करून घेऊया. हे 1 लिटर दुधात आपले 2 थाट होणार आहे. या प्रकारे आपल्याला थाटात हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचे आहे. आता मी या अर्ध ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता अर्ध आपण दुसऱ्या थाटात ठेवणार आहोत. तर आता हे आपले खरवस असं टाकून घेतलेलं आहे आपण. आता याच्यावर आणखी एक आपल्याला थाट उलटवायचा आहे. त्या केसर टाकून घेणार आहोत. केसरने छान रंग येतो आणि छान असं त्याला लुकसुद्धा येतो. जास्त नाही टाकायचे, फक्त थोडंफारच आपल्याला टाकायचे आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार. आता आपण असं झाकण ठेवणार आहोत. आता हे किमान 15-20 मिनिटांनी आपलं खरवस तयार. आता 20 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया आपले खरवस. तर मी आता हे ताट उचलून घेतलेलं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं आपलं खरवस जमलेलं आहे. आता आपण त्याला चेक करू. आपलं खरवस पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आपण याला खाली उतरून घेऊ. आपलं खरवस अगदी छान जमलेलं आहे. हे खोबऱ्याच्या थोडंसं काळपट काळपट हे खोबऱ्याचं उमटलेलं आहे, पण बघू शकता तुम्ही किती छान असं आपल्या पाटोळ्या जमलेल्या आहे. तुम्ही जर का हा थाट उलटा केला तरी त्या पडणार नाहीत. अगदी छान जमलेल्या आहेत. आता तर त्या गरम आहेत, पण मी तुम्हाला दाखवते, एक दोन कापून दाखवते. आपल्याला हे असं पूर्ण बाजूंनी असं काढून घ्यायचं आहे आणि आपल्या पाटोळ्या अशा कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छानही निघतायत आपल्या पाटोळ्या.
तुम्ही बघू शकता किती छान आपल्या खरवस जमलेला आहे, अगदी पुढूनही आणि मागूनही. ह्या खायला अगदी रुचकर आणि इतक्या नरम झालेल्या आहेत. आपण जर का पाणी टाकलं नाही या दुधात किंवा दूध टाकलं नाही तर या खूप कडक होतात, पण या अगदी नरम आलेल्या आहेत. मी थोडं पाणी टाकलेलं होतं. तर आपल्या पाटोड्या छान जमलेल्या आहेत आणि हे खरवस खायलासुद्धा खूप छान लागते आणि हे प्रोटीनयुक्त असते हे खूप. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या पाटोड्या निघत आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, आपण हे गुळाचंसुद्धा बनवू शकतो. जसं मी याच्यात साखर टाकली तसं आपण गुळही टाकू शकतो, कारण गूळ आपण कोणाला साखर आवडत नाही, ते गुळाचा थोडा रुचकर लागतात. मग गूळ काय करायचा, गूळ आपण चाकूने किंवा सुरीने बारीक खिसून घ्यायचा आणि खोबरे आणि वेलदोडे मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि तो गूळ या दूधमध्ये मिक्स करून मग खरवस ठेवायचे. तर तुम्ही बघितल्या मी हे खरवस कसं केलं. जर का तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघत आहात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.